शिर्डी परिसरात आज दुपारपासून वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून सायंकाळपर्यंत पावसाचा जोर कायम आहे. सध्या शिर्डी शहरासह राहता तालुक्यातील अनेक भागात 3 तासाहून अधिक काळ सतत पाऊस सुरू आहे. पावसासोबत आलेल्या जोरदार वाऱ्यामुळे काही भागात झाडे उन्मळून पडली आहेत. काही ठिकाणी रस्ते अडवले गेल्याने वाहतुकीत अडथळे निर्माण झाले आहेत. नगरपालिकेचे व ग्रामपंचायतीचे कर्मचारी झाडे व अडथळे हटवण्याचे काम युद्धपातळीवर करत आहेत. नगर मनमाड महामार्गावर पावसाचे पाणी खड्ड्यांमध्ये व रस्त्यावर मोठ्या प्रमाणात साचल्याने वाहन चालकांना अडचणी निर्माण झाल्या. खड्ड्यात साचलेले पाणी लक्षात न आल्याने एका ठिकाणी सलग 5 वाहनांचा छोटा अपघात झाला. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. या मुसळधार पावसामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. काढणीच्या अवस्थेतील सोयाबीन व इतर पिकांवर पावसाचा प्रतिकूल परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.